या धरतीला काही गोष्टींची गरज आहे, तर त्या गोष्टी या धर्तीवर असल्या तर धरती भार धारण करते. एक आहे संत, दुसरं आहे झाड, त्याच्यानंतर सरिता नदी, चौथा आहे गिरी म्हणजे पर्वत आणि धरणी म्हणजे धरती माता. या पाच लोकांची त्या जीवाला सा खूप गरज आहे आणि हे पाच लोक जोपर्यंत या धर्तीवर आहेत तोपर्यंतच ही धरती काय करते, त्या जीवमात्राचा भार धारण करते. त्याच्यामध्ये संत तर सर्वांना माहीतच आहे. सरिता नद्या जर वाहिल्या नाही तर जीवाला पाणी भेटणार नाही, जीवाचं पाप दूर होणार नाही. तसं या लोकांमध्ये एक महत्त्वाची वस्तू संतांनी सांगितली की पर्वत. पर्वत हा माणसाला गरजेचा आहे. हा पर्वत काय करतो, दुसऱ्याच्या उपकारासाठी भार धारण करतो. पर्वत काय करतो, आकाशातील ढग अडवतो, आपल्याला पाऊस देतो. हा साधारण पर्वत आकाशातले मेघ अडवून आपल्याला पावसाचा वर्षाव करतो. पण त्या महाराष्ट्राच्या भूमीवर असे काही पर्वत आहे की ज्यांनी ब्रह्मविद्या अडवली आणि ब्रह्मविद्येचाच पाऊस या महाराष्ट्राच्या भूमीला दिला. तीन पर्वत आहे महाराष्ट्रामध्ये, भामचंद्र, घोराडेश्वर आणि भंडारा. या तीन पर्वतांनी जगद्गुरु तुकोबारायांची ब्रह्मविद्या या महाराष्ट्राच्या भूमीला दिली. या तीन पर्वताचे भरपूर उपकार, एवढे उपकार आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने आपल्या शरीराच्या कातड्याचं असणारी चप्पल करून जरी त्या पर्वताच्या पायाला दिली तरी सुद्धा आपले उपकार फिटणार नाही. एवढे महान उपकार या तीन डोंगराचे आहे. त्या तीन डोंगरातून वाहिलेली नदी म्हणजे तुकोबारायांची गाथा आहे. त्या तीन डोंगरातून प्रगट झालेली गंगा म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांची गाथा आहे. पण आज त्या तीन डोंगराला सांगण्यासाठी वाईट वाटतं, एक ग्रहण काळ लागलेला आहे एक पाच दहा वर्षापासून. तिथं अतिक्रमित होणाऱ्या कंपन्यांचे कामं असो किंवा इतर त्या ठिकाणी चालू वाईट चालू असणारे वाईट लोकांच्या असणाऱ्या क्रिया असो, जे सांग शब्दात आम्हाला सांगणं जड वाटतं. अशा काही घटना, अशा काही हरकती त्या डोंगरांच्या परिसरामध्ये होत आहे. विविध कंपन्या त्या डोंगराच्या असणाऱ्या जमिनीवर काय करत आहेत तर अतिक्रमण करत आहेत. तर मी सर्व वारकरी बांधवांना विनंती करतो की आपली संपत्ती, आपला पर्वत आहे. जसे शिव शिवबांना सगळे मावळे राखायचे, शिवबांचा किल्ला राखायचे आणि शिवबाचं रक्षण करायचे का, त्यांना माहीत होतं शिवबा सुरक्षित तर स्वराज्य सुरक्षित. तसं आज वारकरी संप्रदायातील प्रत्येक वारकरी बांधवांना ती वेळ आलेली. आज आमचा डोंगर सुरक्षित, भंडारा भामचंद्र घोराडेश्वर सुरक्षित तर संप्रदाय सुरक्षित. म्हणून आप जसं राजाला मावळ्यांनी राखलं तसं वारकरी संप्रदायातील प्रत्येक असणाऱ्या वारकऱ्याने त्या तीन डोंगराचं रक्षण केलं पाहिजे. याच्यासाठी वेळेवर आंदोलन झाल्यानंतर त्या आंदोलनामध्ये सहभागी होणं आपलं काम आहे. आपल्या एक तळतळीने म्हणा, आपल्या एक श्रद्धेने म्हणा, आपल्या संघटनाने जर जगद्गुरु तुकोबारायांचे हे तीन पर्वत, हे त्रिकूट आहे, त्या त्रिकुटाचं जर रक्षण होत असेल तर निश्चितच आपण या असणाऱ्या महत्त्वाच्या कार्यामध्ये महत्त्वाचे माणसं ठरू. मधुसूदनजी महाराज पाटील यांनी याच्यासाठी लढा समोर घेतलेला आहे. हे डोंगर असणाऱ्या प्रदूषण मुक्त प्रदूषण मुक्त असावे, त्या डोंगरावर अतिक्रमण मुक्त असावे आणि जगद्गुरु तुकोबारायांचे ते गाथेचे शब्द ते साधक लोक त्या ठिकाणी येतात, त्याचं अध्ययन करतात. त्या अध्ययनामध्ये कुठल्याही प्रकारचं अश्लील चित्र त्यांना बघायला नको भेटायला, कुठल्याही प्रकारचं असणारं परदेशी कंपन्याचा अतिक्रमणातून निघणारा तो धूर जर माझ्या गाथेला लागला तर निश्चितच गाथेच्या शब्दाला काळीमा आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पाठीमागेही त्या डाऊ कंपनीचा असणारा लढा दिला, म्हणून आज वारकऱ्यांना हे संघटित होण्याची गरज आहे. आणि हरिभक्तपरायण मधुसूदनजी महाराज पाटील यांनी हातात घेतलेला जो लढा आहे महत्त्वाचा, त्याला सहकार्य करण्याची गरज आहे. चला सगळी एकत्र येऊ आणि वारकऱ्यांचा किल्ला, वारकऱ्यांचा बालेकिल्ला, वारकऱ्यांचा स्वराज्य किल्ला म्हणून आपण सर्व एकत्र येऊन भामचंद्र पर्वताचं रक्षण करूया. रामकृष्ण हरी.